नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
पंकज पाटील युवा मंच यांच्या सहकार्याने सोमवार दिनांक तीन रोजी बेडकिहाळ सर्कल परिसरात शेतकऱ्यांसाठी सर्व पिकाकरता उपयुक्त ठरणारे अत्याधुनिक असे औषध फवारणी बॅटरी पंप तसेच वॉटर फिल्टर पन्नास टक्के अनुदान तत्वावर वितरणाचा शुभारंभ पंकज पाटील युवा नेते दत्तकुमार पाटील, तात्यासाहेब खोत, सुनील पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. उपस्थितांचे स्वागत बंटी पाटील, चांद शिरदवाड यांनी केले. याप्रसंगी पंकज पाटील बोलताना म्हणाले, बेडकिहाळ, शमनेवाडी, भोज, चांद शिरदवाड सह निधी परिसरातील शेतकरी ऊसासह विविध भाजीपाला पीक घेत आहेत, तर त्यांच्यासाठी औषध फवारणी बॅटरी पंप फारच उपयुक्त ठरणार असून पाणी फिल्टर ही पन्नास टक्के अनुदानावर वितरित करण्यात येत असून गरजू शेतकऱ्यांनी दहा तारखेपर्यंत या योजनेचा लाभ करून घ्यावा असे आवाहन केले. या कार्यक्रमाप्रसंगी जयकुमार खोत, बाबासाहेब खोत, सुदर्शन खोत, आर जी डोमने, जितेश खोत, बसवराज पाटील, अनुज हवले, भाऊसाहेब पाटील, विद्याधर अमनावर, संजय गाडवे, भरत खोत, सुनील पाटील, धनपाल पाटील, युवराज कोळी, कुमार वैगुडे, प्रशांत पाटील, उदय पाटील, अण्णासाहेब भेंडवडे यांच्यासह बेडकिहाळ, शमनेवाडी, उंचांद, शिरदवाड व शांतीनगर परिसरातील नागरिक व शेतकरी उपस्थित होते. प्रज्वल देशमुख यांनी आभार मानले.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.